श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, एकादशीचं व्रत हे भगवान विष्णू यांना समर्पित असतं. षटितला एकादशी ही इतर एकादशी इतकीच महत्त्वाची मानली जाते. या एकादशीमध्ये भगवान विष्णू यांना तीळ अर्पण केले जातात, तीळदानसुद्धा केले जातात. या दिवशी तिळाचे सेवन करणाऱ्याला हजारपट पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते. तर बघा, आज मंगळवार 6 फेब्रुवारी 2024 आज आहे षटितला एकादशी. या एकादशीचे व्रत केल्याने पुण्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. तर बघा, या दिवशी भगवान विष्णू यांची विशेष पूजा आणि आराधना केल्याने भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात असे सुद्धा म्हटले जाते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे, पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आणि हातात पाणी घेऊन भगवान विष्णू यांचे ध्यान करताना या व्रताचा संकल्प करायचा आहे. तर बघा, आपल्याला एक पाट किंवा चौरंग घेऊन त्यावर पिवळे स्वच्छ पसरून भगवान विष्णू यांचे चित्र किंवा मूर्ती आपल्याला स्थापित करायची आहे. त्यांना धूप, दीप, सुगंधित फुले आणि षोडोपचारे त्यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, आज षटितला एकादशीच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. तर या दिवशी आपण भगवान विष्णू यांना तीळ मिश्रित पदार्थांचे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि भगवान विष्णू यांना तीळ अर्पण करायचे आहेत. असे केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी येते असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच आज एकादशीच्या दिवशी आपल्याला आपण स्वतः तीळ सेवन करायचे आहेत आणि भगवान विष्णू यांना सुद्धा आपल्याला तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि बघा, त्याचबरोबर आपण तिळाचे लाडूसुद्धा करून भगवान विष्णू यांना अर्पण करू शकतो. तसेच भगवान विष्णू यांचा सर्वात आवडता मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि जर आपल्याला शक्य होत असेल तर आज आपण भगवान विष्णू यांची विष्णू सहस्रनाम यांची सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर बघा, आज संध्याकाळी आपल्याला भगवान विष्णू यांच्यासमोर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मक दूर होते, घरातील सुख समृद्धी शांतता येते आणि घरातील जी नकारात्मकता आहे, जेव्हा किंवा आपल्या घरात बाधा असेल किंवा मुले चिडचिड करत असतील, पतीची प्रगती होत नसेल, घरात व्यक्ती सतत आजारी पडत असतील, या सर्व समस्यावर आपल्याला एकच उपाय म्हणजे भगवान विष्णू यांच्यासमोर आपल्याला आज तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावल्याने आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता दूर होऊन घरात सुख शांती समाधान नांदेल. घरात ज्या काही कटकटी भांडणे होत असतील, कुठल्याही कामात अडथळे येत असतील, पतीची प्रगती होत नसतील, मुले ऐकत नसतील किंवा अनेक प्रकारच्या आपल्याला समस्या असतील, या सर्व समस्यासाठी आपल्याला भगवान विष्णू यांच्यासमोर एक तिळाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न होते. ज्या घरात भगवान विष्णू यांची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो असे सुद्धा म्हटले जातात. म्हणूनच बघा, आपल्याला भगवान विष्णू यांच्यासमोर तिळाचा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि भगवान विष्णू यांच्यासोबतच माता लक्ष्मीची यांचीसुद्धा पूजा करायची आहे. असे केल्याने आपल्याला दोघांचा आशीर्वाद मिळून आपल्या घरात सुख, शांती, समाधान तसेच सुखसमृद्धी येते, ऐश्वर लाभते. म्हणूनच बघा, आज संध्याकाळी आपल्याला संध्याकाळी 6 नंतर किंवा 7-8च्या दरम्यान आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि त्यांच्यासमोर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला पठण करायचे आहे. जर तुम्हाला इतर कुठलीही भगवान विष्णू यांची सेवा जर जमत असेल तर ती सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. जर या सेवा आपण घरात केल्या तर नक्कीच आपल्या घरातील वातावरण बदलते, आपल्या घरात सकारात्मक प्रभाव दिसून येतो. म्हणूनच बघा, आज संध्याकाळी आपल्याला भगवान विष्णू यांच्या समोर तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि भगवान विष्णू यांना आपल्या घरात सुख समाधान नांदावे, घरातील सर्व समस्या दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.